विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाला सुरुवात झाली असून सकाळपासूनच पुरुष मंडळी आणि महिलांच्या रांगा मतदान केंद्रावर लागल्या आहेत. अशातच अचानक एक रुग्णवाहिका शिर्डीच्या जिल्हा परिषद शाळेकडे आल्याने तिने अनेकांचे लक्ष वेधून घेतले. कोणी आजारी रुग्ण मतदान करायला आला असावा असा कयास लावला जात असताना त्या रुग्णवाहिकेतून काही वृद्ध अपंग मंडळी उतरली आणि जवळपास पन्नास अनाथ निराधार वृद्ध अपंग मतदार आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर आल्याचं दिसून आलं आणि काहींचे हात पकडून तर काहींना व्हीलचेअरवर बसवून मतदान केंद्राकडे नेण्यात आलं. शिर्डीतील साई आश्रय अनाथाश्रम येथे जवळपास साठ ते सत्तर मतदार असून गणेश दळवी यांच्या माध्यमातून त्यांनी भारतीय संविधानानं दिलेला लोकशाहीचा हक्क बजावला. यावेळी त्यांना युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची मोठी मदत मिळाली आणि या तरुणांनी त्यांना स्वतः व्हीलचेअरवर बसवून मतदान केंद्रापर्यंत नेत मतदान करण्यास सहकार्य केल्यानं गणेश दळवी यांनी युवा शिर्डी ग्रामस्थचे पदाधिकारी नितीन कोते, विकास गोंदकर यांसह सहकाऱ्यांचे आभार मानलेत.
ओम साईराम. आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक सगळीकडे सुरू आहे आणि आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सगळीकडेच सगळ सर्व नागरिक मतदानासाठी घराच्या बाहेर पडलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या साई आश्रय परिवारातील सत्तर वयोवृद्ध अपंग दिव्यांग बांधव या ठिकाणी आपला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आणि आम्ही सर्व साई आश्रय परिवारातील नितीन भाऊ कोते पाटील असतील, अनेक इथले लोक असतील, या सर्वांनी मिळून या लोकांना काही जे आजारी पेशंट होते त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये आपण या ठिकाणी घेऊन आलो. त्याचबरोबर जे काही चालता येत होते त्यांना वेगळ्या गाडीमध्ये घेऊन आलो आणि इथं आपण येऊन या ठिकाणी आपण आलो आणि आज त्यांना या ठिकाणी मतदान मतदानाचा अधिकार त्यांनी या ठिकाणी बजावलेला आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे की सुज्ञ माणसांनी जसं या ठिकाणी मतदान बजावतात त्याचप्रमाणे या दिव्यांग बांधव, आजी, वयोवृद्ध यांना देखील मतदानाचा अधिकार मिळाला. हीच आपली लोकशाहीची खरोखर या ठिकाणी सुंदरता आहे असं मला या ठिकाणी वाटतं. मी सर्वांना असं आवाहन करतो की जर ज्यांचं सगळं काही हरवलेलं आहे, जे साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने आज सगळं जीवन त्यांचं जगत आहे आणि ते दिव्यांग असतील, त्यांना कोणीही नसेल, ते अनाथ असतील, परंतु कोणीही नसताना साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने आणि शिर्डी पंचक्रोशीतील सहकार्य मिळाल्याने साई आश्रय परिवार या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पुढे जात आहे. आणि हे जर लोक मतदान करत असतील तर आपण धडधाकट असून आपण घरात बसून इतर ही शासकीय सुट्टी समजून इतर ठिकाणी फिरायला जाणं यापेक्षा आपण इथं येऊन आपण लोकशाहीच्या मार्गाने मतदानाचा अधिकार या ठिकाणी बजावला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.
मी आपल्या शिर्डी मतदारसंघातील व तमाम महाराष्ट्रातील जनतेला सांगू इच्छितो, आत्ता जे अनाथ आश्रमातील वयोवृद्ध आलेले ज्यांना अक्षरशः चालता येत नाही, आपण त्यांना व्हीलचेअरवर घेऊन आलो. त्यांची इच्छा होती का आम्हालाही पण मतदान करायचंय, तर हे लोक मतदान करू शकता. तर तुम्ही या मतदानाच्या सुट्टीचा दिवस फक्त एन्जॉय म्हणून न जगता तुम्ही आजचे मतदार राजा आहे. आज तुम्ही सांगाल की देशात काय महाराष्ट्रात परिवर्तन होणार आहे, तुम्ही ठरवाल तो आमदार खासदार होणार आहे. त्यामुळं सगळ्यांना आव्हान करतो, घरात न बसता प्रत्येकाने घरातून बाहेर पडा, लोकशाहीच्या उत्सवात मोठ्या प्रमाणे सहभागी होऊन तुमचं मतदान तुम्ही जरूर करा.
आज साईबाबाच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला सर्व काही बाबांनी भरभरून दिलेलं आहे आणि आज या वृद्धाश्रमचे लोक जर आणि अनाथाश्रमचे लोक जर मतदान करू शकतात, तर आपल्यासारख्या साधारण माणूस मतदान का करू शकत नाही? तर मी आव्हान करेन सर्व सर्वांना, शिर्डीकरांना की भरपूर मतदान करा आणि बाहेर या आणि मतदान करा.
आज या लोकशाहीच्या उत्सवामध्ये अ, प्रथम मतदारापासून तर दिव्यांग, वयोवृद्ध सर्व मतदारांचा उत्साह आपण पाहत आहात. तर प्रचंड प्रमाणात अ, इथं मतदान चालू आहे. या दिव्यांगांनी आणि वयोवृद्धांनी इथं मतदानाला आता आणलेलं आहे. तर यांचं बघून आणि हे प- आपलं प्रथम कर्तव्य आहे. हे आता सर्वसाधारण सर्व नागरिकांनी समजून घ्यावे आणि या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हावे अशी मी सर्वांना आवाहन करतो. या मतदानात जे अपंग, अनाथ आणि वयोवृद्ध लोकांना बघून आपल्यासारखे आरोग्याने सुदृढ असणाऱ्या लोकांनाचा सुद्धा खूप उत्साह वाढला आणि त्यांच्याकडून आम्ही प्रेरणा घेऊन या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होत आहोत.
लोकशाहीच्या या पवित्र उत्सवात आज मतदानात भाग घेऊन अतिशय आनंद झाला. अतिशय उत्साहात शिर्डीकर मतदान करत आहे. मी या निमित्तानं सर्वांना आवाहन करतो की जर आपल्याला उद्याचा स- समृद्ध महाराष्ट्र घडवायचा असेल तर मतदान करणे आवश्यक आहे. तरी सर्वांनी मतदानास या व आपला हक्क बजवा. नमस्कार.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.